माझं नाव विजय सर्जेराव डावरे. अं, मी पहिल्यांदा महाराज कोण हिरीचा पॉईंट बघितलेला आहे. हिरीला चांगलं पाणी लागलेलं आहे मला. चार इंच जवळजवळ पाणी लागले मला. आणि यांच्या आधी मोबाईलवर पॉईंट म्हणजे मोबाईलवर व्हिडिओ बघून मी महाराजला बोलवलेलं आहे. गाव हिवरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. नाव विजय सर्जेराव डावरे.
आकाश सोनाप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दादांच्या इथे पहिल्यांदा आपण रस्ता एरीचा पॉईंट दाखवायला आलतो. दादांनी युट्यूबला चॅनल आहे आपला आकाश माळशिखरे नावाने, व्हिडिओ बघून एरीचा पॉईंट बघण्यासाठी बोलला आहे. दादांना पहिल्या एरीच्या पॉईंटला चार इंची पाणी लागलं, त्याच्यामुळे तिकडचं पाणी ह्या क्षेत्रात काही येत नाही. दादांनी निर्णय घेतला, ऊस सुकायला लागल्यामुळे ह्या क्षेत्रात बोर घ्यायचा. इथं आपट्याचं झाड होतं एक पूर्वी तीस पस्तीस वर्षाचं दादांच्या रानात झाड आहे. ह्या झाडाखाली कमीत कमी चार सप गाव असलेले आहेत आणि चारही नळ जिवंत असल्यामुळे इथं तीन इंची पाणी आहे. तीन इंचीचा पॉईंट आहे दादांना इथे देत आहे. विहिरीला पाणी चार इंची लागलेलं आहे, म्हणून दादांनी अं, दुसरा बी पॉईंट बोरचा घेण्यासाठी पहिला विहिरीचा घेतला ना, आता हे दुसरा बोरचा पॉईंट बघण्यासाठी मला बोलिलं. एक आठ दहा दिवस मागे पुढे झालं, पण दादांनी ऍडजस्ट करून माझ्यासाठी थांबलेत आणि इथे आज दादांना बोरचा पॉईंट देत आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल, तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
आता किती झाला ह्यो?